लांबून नातं सांगत असतात. ज्या दिवशी आपण गरीब होऊ त्या दिवशी जवळचे पाहुणे सुद्धा लांबून नातं सांगत असतात. एखादा श्रीमंत असेल ना दादा, श्रीमंत लांबचा असू द्या, पण आपण जवळ करून सांगत असतो, ती गरीब असते, ती गरिबी असते. बघता बघता दिवाळीचा सण आला. 1949 साल, ज्यावेळी आपला भारत देश स्वतंत्र झाला, प्रत्येकावरती हीच उपासमारीची वेळ होती. दिवसभर रानामध्ये काबाड कष्ट करावी आणि लहान लहान लेकरांची पोटं भरावी. जसं मधमाशांनी मोहाच्या पोळीकडे धाव घ्यावी, मधाच्या पोळीकडे धाव घ्यावी, तसं रात्री धोंडीराम पाटील घरी आला. लहान लहान लेकरं बापाकडे पळू लागली. अरे बा, अरे बा, फार भूक लागली रे, काही खायला दे, काहीतरी खायला दे. धोंडीराम पाटलाच्या पोटामध्ये खड्डा पडू लागला. आणि ही कोणती परिस्थिती? आणि या परिस्थितीला काय नाव द्यायचं? अरे देवा, अरे काय चूक झाली, मला शिक्षा देना. माझ्या लेकरांना का मन उपाशी मारतोय? दिवाळीचा सण जवळ आला, प्रत्येकाच्या घरामधून फराळाचा वास येऊ लागला. प्रत्येकाच्या दारामध्ये दिव्यांची लागण झाली आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये दिवे चालू झाले आणि दिवे लागले गेले. आणि धोंडीराम पाटलाची लेकरं मात्र झोपडी होती छोटीशी आणि तिच्या छतामधून वरती आकाश दिसत होतं. झोपडीच्या दारामध्ये बसले आणि झोपडीच्या दारामध्ये बसून आईला सांगू लागले, ए माय, ए माय, अगं लोकाच्या घरातून लाडूचा करंजीचा वास येतोय ग माय, लोकाच्या घरातून फराळाचा वास येतोय, आमच्याकरता काहीतरी कर ग माय. लेकरं लहान होती, लहान लेकरांना काय कळणार आहे? आईच्या डोळ्यामध्ये पाणी उभारला, आईच्या डोळ्यामध्ये पाणी उभं राहिलं आणि आई लेकरांना सांगू लागली, लेकरांना, अरे अंगाला अंगभर कपडा नाही देऊ शकत, पण पोटाला पोटभर अन्न देऊ शकत नाही. मनामध्ये निश्चय केला, काही जरी झालं आज दिवसभर काम पाहायचं, पण रात्री लेकरांना काहीतरी गोड घास खाऊ घालायचं. दिवसभर याच्या त्याच्या दारामध्ये फिरली ही माऊली. धोंडीराम पाटील याच्या त्याच्या दारामध्ये फिरतोय, पण दुर्भाग्य बघा, दररोज काहीतरी शिळं का होईना मिळत होतं. आज रात्री झाली पण कुणाच्याच घरी काही मिळालं नाही. धोंडीराम पाटलाची पत्नी घरला आली, पण रात्र झाली, लेकरांच्या पोटा पाण्याची पंचायत झाली. धोंडीराम पाटील एका पाटलाच्या घरात गेला. ओ पाटील, ओ पाटील, काही काम आहे का? पाटील बाई तोऱ्या तोऱ्यानं दारामध्ये आल्या. अरे रात्रीच्या वेळेला काय काम मागायला आलास? जर चालता होई ओ पाटलीनबाई, असं म्हणू नका. पाटलीनबाई, उद्या तुमचं काय काम असेल ते करून देतो, पण शिळ पाक का होईना माझ्या लेकरांना खायला द्या. अहो, रात्र झाली पण माझी लेकरं उपाशी येतो. पाटलीनबाई, काहीतरी द्या. पाटलीनबाई सांगू लागले, अरे आमच्या घरी काही शिळं उरलेलं नाही, पण वास लागलेला भात आहे, इटलीला भात आहे. तुझे लहान लहान लेकरं इटलेला भात खातील का? तुझी लेकरं तो वास लागलेला भात खातील का? होय पाटलीनबाई, द्या. ह्या पोटाच्या आगी पुढं काय करणार आहे? ही गरीब आहे, ही गरिबी आहे. गरिबी कोणावर येऊ नये. वास लागलेला तो इटलेला भात धोत्राच्या सगळ्यामध्ये बांधला आणि रात्री धोंडीराम पाटील झोपडीच्या दारात जाऊन उभा राहिला. लहान लहान लेकरं बापाकडे पळत आली, "ए बा! काय आणलंस रे खायला?" धोत्राच्या सोग्यामध्ये असणारा वास लागलेला भात चरमालच्या ताटामध्ये आणि लहान लेकरांनी भाताचा विचार नाही केला. वास भात आहे, तो भात खायला चालू केला आणि धोंडीराम पाटील पाहू लागला, वास लागलेला भात माझी लेकरं खात आहे. काय अर्थ या जगण्याला? काय अर्थ या जगण्याला? दिवाळीच्या सणाला माझी लेकरं वास लागलेला भात खात आहे. अरे देवा, कुठलं पाप घडलं आणि हे दिस माझ्या वाटीला आलं? देवा, नको रे हा जन्म. दिवाळीचे काही दिवस निघून गेले आणि धोंडीरामाची पत्नी कामाच्या शोधामध्ये निघाली. गावच्या श्रीमंत अवलादीच्या एका दारात जाऊन उभी राहिली आहे. दोन्ही बाजूला दोन कुत्री बांधले, दोन्ही मोठी कुत्रे आणि साखळीनं बांधलेले कुत्रे त्यांच्या समोर दिवाळीचा फराळ ओतलेला होता. धोंडीराम पाटलाच्या पत्नीने पाहिला, श्रीमंताची कुत्री दिवाळीचा फराळ खाते, पण माझ्या लेकरांना तो दिवाळीचा फराळ पाहायला सुद्धा नाही. नाही घाबरली ती माऊली. दबकत दबकत त्या कुत्र्यांसमोर गेले. त्या साखळीनं बांधलेली कुत्री आता डोळे वटारून पाहू लागली. अरे ती आई आहे ना, आई नाही घाबरली. त्या कुत्र्यांसमोरचा दिवाळीचा फराळ ओढून घेतला, आपल्या पदरामध्ये बांधला जी पळत सुटली. झोपच्या दारात येऊन थांबली. कुत्र्यांसमोर असलेला उष्टा फराळ लहान लहान लेकरांना खायला दिला. लहान लहान लेकरांना तो उष्टा फराळ खायला दिला. दिवसांमागून दिवस होते. एके दिवशी धोंडीराम पाटलांना शिळे तुकडं मागून आणलं.